नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावी कॉमर्स bookkeeping and accountancy या विषयामधील तिसरं चॅप्टर पा आपण पाहणार आहोत, रिकॉन्स्टिट्यूशन ऑफ पार्टनरशिप म्हणजे Admission of Partner. आता रिकॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय याचं मिनिंग आपण पाहूयात. तर reconstitution of partnership primarily involves change in the form of partnership. There is change in agreement among the partners which leads to change in the relationship between partners and change in share of profit or losses of the partners in the firm. The change in the partnership may take the following forms. म्हणजे कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होतो यामध्ये? इन्व्हॉल्व म्हणजे समावेश. तर भागीदारी संस्थेमध्ये जे भागीदार समाविष्ट आहेत त्यांच्यामध्ये जो काही करार झालेला आहे त्या करारामध्ये काही बदल करायचा असेल, त्यानंतर नफा किंवा नुकसानीचा जो काही प्रमाण आहे वाटपाचा त्यामध्ये काही बदल करायचा असेल, तर अशा दोन परिस्थितीचा यामध्ये आपल्याला समजण्यासाठी उपयोगी पडेल. आता कोणकोणत्या परिस्थितीमध्ये रिकॉन्स्टिट्यूशन म्हणजे पुनर्बांधणी केली जाऊ शकते भागीदारी संस्थेची, यामध्ये बघा डिफरंट फॉर्म्स ऑफ रिकॉन्स्टिट्यूशन. यामध्ये पहिली परिस्थिती आहे change in profit sharing of existing partner. भागीदारी संस्थेमध्ये जे भागीदार समाविष्ट आहेत ते आजपर्यंत ज्या हिस्साने नफा किंवा नुकसानीचं वाटप करून घेत होते त्या हिस्सामध्ये बदल करायचा असेल तर. त्यानंतर दुसरी परिस्थिती आहे Admission of a partner. भागीदारी संस्थेमध्ये एखाद्या नवीन partner ला ऍडमिट करून घ्यायचं असेल. त्यानंतर तिसरी परिस्थिती आहे रिटायरमेंट ऑफ अ partner. अस्तित्वात असलेल्या भागीदारी संस्थेमधून एखादा भागीदार निघून गेला किंवा निघून जाणार असेल तर अशाही वेळी भागीदारी संस्थेची पुनर्बांधणी केली जाऊ शकते.
त्यानंतर चौथी परिस्थिती आहे डेथ ऑफ अ partner. अस्तित्वात असलेल्या भागीदारी संस्थेतील एखादा भागीदार मृत्युमुखी पडला तर अशाही वेळेस भागीदारी संस्थेची पुनर्बांधणी केली जाऊ शकते. भागीदारी संस्थेची पुनर्बांधणी किंवा ऍडमिशन ऑफ भागीदारी संस्थेची पुनर्बांधणी किंवा रिकॉन्स्टिट्यूशन ऑफ पार्टनरशिप याच्यातील पहिली परिस्थिती आपण पाहूयात किंवा या चॅप्टरचं नावच आहे ऍडमिशन ऑफ अ partner. याची व्याख्या आपण पाहूयात. According to section thirty one subsection one of the Partnership Act nineteen thirty two, a person can be admitted as a new partner only with the consent of all existing partner unless otherwise agreed upon. New partner will bring his share of goodwill and capital and enjoy the right to share the future profits. म्हणजे याचा अर्थ काय? A person can be admitted as a new partner only with the consent. Consent म्हणजे काय? संमती. Consent of all existing partners. Part, new partner only with the consent of all existing partners unless otherwise agreed upon. म्हणजे कन्सेंट, कन्सेंट म्हणजे काय? संमती. कोणाची संमती? भागीदारी संस्थेमध्ये जे भागीदार समाविष्ट आहेत त्यांची संमती. त्यांच्या संमती शिवाय नवीन partner पार्टनरशिप फर्ममध्ये ऍडमिट होऊ शकत नाही. त्याचबरोबर new partner will bring his share of goodwill. म्हणजे भागीदारी संस्थेचं जर गुडविल असेल तर त्या गुडविलमध्ये देखील त्याचा हिस्सा त्याला मिळू शकतो. त्यानंतर and capital and enjoy the right to share the futures. म्हणजे भागीदारी संस्थेचं जर गुडविल असेल बाजारपेठेमध्ये, त्या गुडविलचा किंवा त्याचबरोबर भागीदारी संस्थेमध्ये जे काही भांडवल आहे ते भांडवल, त्याचबरोबर भागीदारी संस्थेमध्ये जो काही नफा किंवा नुकसान होणार आहे त्यामध्ये त्याला हिस्सा मिळू शकतो. जर आपण व्यवस्थित समजून घेतला बारीकपणे किंवा एकदम लहान लहान मुद्दे, तर हा या चॅप्टरपेक्षा सोपा चॅप्टर कोणताच नाही. तर न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो हा कन्सेप्ट समजून घेऊयात. यासाठी एक उदाहरण आपण पाहूयात. ए आणि बी असे दोन मित्र आहेत. ए आणि बी असे दोन मित्र आहेत. तर ते दोघं फिरायला गेले, त्याच्यानंतर दुपारी जेवायला बसले. पण ए कडे डबा नव्हता, पण बी या मित्राकडे डबा होता, त्यामध्ये एक चपाती होती. त्या चपाती जर दोघांमध्ये ते डिवाइड केलं ही चपाती, तर कशा प्रकारे येईल? अर्धी अर्धी, म्हणजे ए अर्धी खाणार, बी अर्धी खाणार. म्हणजे इथं आपण अर्ध अर्ध म्हणजे याला रेशोमध्ये डिवाइड केलं आपण एकास एक या प्रमाणामध्ये. आता पर्सेंटेजमध्ये विचार करूया, पन्नास पन्नास टक्के, म्हणजे ए पन्नास टक्के खाणार आणि बी पन्नास टक्के खाणार. समजा ते जेवायला बसलेत, अशा वेळेस या दोघांचा एक मित्र आला सी म्हणून, या दोघांचा मित्र सी म्हणून एक मित्र होता त्यांचा, तो आला तिथं. आपली भारतीय संस्कृती आहे जी एखाद्या वेळेस आपण जेवण करताना कोणी आलं तर आपण जेवायला बोलवत असतो. त्याप्रमाणे या दोघांनी देखील त्याला जेवायला बोलवलं. कोणाला? सीला जेवायला बोलवलं. म्हणजे ए आणि बी हे दोनच व्यक्ती ही चपाती खाल्ली असते तर अर्धे अर्धे खाल्ले खाऊ शकले असते. आता या चपातीचे एकूण तीन तुकडे होणार, एक, दोन, तीन, तीन तुकडे होणार. इथं काय झालं, परत रेशोच्या माध्यमातून विचार केला आपण, एकास एकास एक, दोघं जेवण करणार होते, पण आणखी एका व्यक्तीची एंट्री झाली, त्यामुळं एका भाकरीमध्ये किती लोक जेवण करणार? तीन लोक. हीच परिस्थिती पार्टनरशिप फर्मच्या माध्यमातून विचार करूयात. समजा ए आणि बी एका भागीदारी संस्थेमध्ये समाविष्ट आहेत, म्हणजे ए आणि बी प्रत्येकाने दहा दहा हजार रुपये भांडवल आणून त्यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे. ए ने दहा हजार रुपये गुंतवले, बी ने दहा हजार रुपये गुंतवले. इथं रेशोच्या माध्यमातून विचार केला, एकास एक या प्रमाणात त्यांचा रेशो येईल. त्यानंतर या दोघांना काय वाटलं की आपण जे सध्या व्यवसाय करतोय ते एवढं काही जास्त चालेना, त्यामुळं आणखी भांडवलाची आपल्याला गरज भासेल किंवा आपल्या व्यवसायासाठी आणखी थोडं भांडवल जर मिळालं तर आपण याहीपेक्षा चांगलं व्यवसाय चालवू शकतो. त्यामुळं त्याने काय केले, आणखी एका व्यक्तीला समाविष्ट करून घ्यायचा विचार, सी म्हणून. ए आणि बी या दोन व्यक्तींनी किती किती गुंतवलेलं होतं? दहा दहा हजार. सी या व्यक्तीला विचारलं की अशा प्रकारे आमच्या भागीदारी संस्थेमध्ये भांडवलाची गरज आहे, तू येणार का? त्यांनी होकार दर्शवला. यामध्ये ए ची देखील संमती आहे आणि बी ची देखील संमती आहे. मग त्याला सांगितलंय की तू व्यवसायामध्ये येत असताना दहा हजार रुपये भांडवल आण. सी ही व्यक्ती म्हणाले, ठीक आहे, काय अडचण नाही, आणतो मी. मग आता पार्टनरशिप फर्ममध्ये दोन व्यक्तीऐवजी तीन व्यक्ती झाले. ए या व्यक्तीने दहा हजार रुपये भांडवल गुंतवलं, बी या व्यक्तीने दहा हजार रुपये भांडवल गुंतवलं आणि सी या व्यक्तीने दहा हजार रुपये भांडवल गुंतवलं. आता इथं जे रेशो आलं एकास एकास एक, याला म्हणायचं न्यू रेशो आणि याला म्हणायचं old ratio. New ratio new रेशोचं जी आत्ता परिस्थिती मी सांगितली त्या परिस्थितीनुसार एक उदाहरण आपण पाहूयात किंवा त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे.
हा फॉर्म्युला एकूण दोन स्टेपमध्ये आपल्याला पाहावयाचा आहे. यामध्ये पहिलं जे स्टेप आहे ते म्हणजे बॅलन्स रेशो काढायचा. Balance ratio is equal to one minus new partner share. त्यानंतर यातलं दुसरा एक फॉर्म्युला आहे, new ratio is equal to old ratio multiple balance ratio. या फॉर्म्युल्याच्या आधारे आपण एक उदाहरण सोडवूयात.
रमेश आणि सुरेश हे दोन partner आहेत. यांचं रेशो आहे दोनास तीन या प्रमाणात.
त्यानंतर नवीन partner पार्टनरशिप फर्ममध्ये एंट्री करतोय, त्याचं नाव आहे विराज. तो येत असताना वन फिफ्थ शेअरच्या माध्यमातून पार्टनरशिप फर्ममध्ये एंट्री करतोय.
आता आपल्याला न्यू रेशो काढायचा आहे. न्यू रेशो काढण्यासाठी
Balance ratio is equal to one minus new partner share.
आता इथं अजिबात कन्फ्यूज करून घेऊ नका. One minus one divided by five. इथं अजिबात कन्फ्यूज न करून घेता इथं जेवढी संख्या दिली असेल ती संख्या पाच दिलेली आहे. इथं पाच पाच वजा एक किती झाले? चार. आणि खाली आहे तसं ही संख्या ठेवायची, अजिबात कन्फ्यूज करून घेऊ नका. समजत नसेल तर सांगा कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून. बॅलन्स रेशो किती आला? चार छेद पाच. आता काय सांगितलेलं होतं formula? New ratio is equal to old ratio multiple balance ratio. आता ओल्ड रेशो किती आहे त्यांचं दोघांचं बघा, रमेश आणि सुरेश हे दोन partner चे नाव आहे. यांचं रेशो किती आहे बघा, दोनास तीन. रमेश आणि सुरेश दोन छेद पाच, तीन छेद पाच गुणिले. आता बॅलन्स रेशो किती आलेला आहे? चार छेद पाच. इथं स्टेप्स नंबर वन, चार गुणिले दोन, चार दोन्ही आठ. त्याच्यानंतर स्टेप नंबर टू, पाच गुणिले पाच किती आला? पंचवीस. तीन छेद पाच गुणिले चार छेद पाच. इथं देखील सेम याच पॅटर्नने चार त्रिक बारा, पाचा पाचा पंचवीस. आता विराटचं देखील न्यू रेशो आपल्याला काढावा लागेल. त्यासाठी काय करायचं, त्यांनी ज्या रेशोनी पार्टनरशिप फर्ममध्ये एंट्री केलेला आहे ते रेशो इथे घ्यायचा गुणिले. आता इथं पंचवीस आहे छेद असताना, इथं या ठिकाणी पंचवीस येण्यासाठी कितीने गुणावला गेलेला? पाचने. पाच. इथं खाली जेवढी संख्या आपण घेतोय तेवढीच संख्या इथं वर घ्यायची.
बघा, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस. रेशो किती आला? आठास बारास पाच. याला काय म्हणायचं? New ratio. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.